अंबाजोगाई शहरात सफाई कामगारांनी पगारीच्या मागणीसाठी काम बंद आंदोलन केले. त्यामुळे शहरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले होते. या संदर्भात Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून विविध भागातील समस्या प्रशासनासमोर आम्ही मांडल्या. नगर परिषद प्रशासनाने सफाई कामगाराचा एक महिन्याचा पगार खात्यावर टाकला, तरीही कामगार कामावर आले नव्हते. विशेष म्हणजे गेली अनेक वर्षापासून स्वच्छता विभागाचे कामकाज पाहणारे स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांची बीडला बदली झाली होती. CO Priyanka Tonge madam नवीनच असल्याने निर्माण झालेला पेच सोडवण्यात त्यांना अडचणी येऊ लागल्या. तरीही त्या न डगमगता CO madam यांनी सर्व बिघडलेल्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवत बीडचे जिल्हाधिकारी यांना स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना अंबाजोगाई नगर परिषदेत प्रतिनियुक्तीवर पाठवावे असा प्रस्ताव दिला. अंबेजोगाई शहरात स्वच्छतेचा निर्माण झालेला प्रश्न तसेच स्वच्छता विभागातील कामगारांनी काम बंद केल्याने निर्माण झालेली समस्या या सर्व परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून असणारे भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे यांनी ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा, अक्षय भैया मुंदडा, केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा यांच्या ही बाब कानी घातली. विशेष म्हणजे अंबेजोगाई शहरातील वार्डनिहाय नियोजनाची जबाबदारी विधानसभा निवडणुकीच्या वेळी संजय गंभीरे यांच्यावर ज्येष्ठ नेते नंदुशेठ मुंदडा यांनी दिली होती. संजय गंभीरे यांनी अत्यंत चोखपणे जबाबदारी सांभाळत रिझल्ट दिला होता. त्यामुळे मुंदडा कुटुंब डोळे झाकून संजय गंभीरे यांनी सुचवलेल्या प्रस्तावाला मान्यता देतात हे सर्वश्रुत आहे. शहरातील जनतेच्या आरोग्याला बाधा पोहोचू नये तसेच अंबेजोगाई नगर परिषद प्रशासन व्यवस्थित चालावे यासाठी CO madam यांनी सुचवलेल्या स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांची प्रतिनियुक्ती नाहीतर बदलीच रद्द होऊन त्यांना कायमस्वरूपी पदभार दिला तर स्वच्छता विभागाचे कामकाज सुरळीत चालू शकते. त्यासाठी आपण भूमिका घेतल्याशिवाय हे अशक्य असल्याचे मत संजय गंभीरे यांनी बोलून दाखवले. केज विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही गावात नुसती टाचणी पडली तरी आवाज कानावर पडतो असे ज्येष्ठ नेते नंदुशेठ मुंदडा यांनी नगर परिषदेतील स्वच्छता विभागातील सफाई कामगारांचा पगारीचा प्रश्न असो की स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांच्या बदली रद्द करण्याचा प्रश्न असो, दोन्हीही प्रश्न आमदार नमिताताई मुंदडा यांनी भूमिका घेतल्यामुळे चुटकीसरशी सुटले. अनंत वेडे यांची जिल्हाधिकारी पातळीवरून प्रतिनियुक्तीचे आदेश आले. त्याच्या तासाभरानंतर मुंबईच्या नगर संचालनालयाच्या आयुक्तांनी लेखी आदेश काढत स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांच्या मुदतवाढीचे आदेश दिले. सफाई कामगाराचा पगार उद्या सोमवारपर्यंत खात्यावर जमा होणार असल्याचा शब्द CO Tonge madam यांनी दिल्याने आज शनिवारी सकाळी सुट्टी असूनही स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे व सफाई कामगार दोघेही एकाच वेळी कामाला लागल्याने अंबेजोगाई शहरातील विविध भागातील कचरा, घाण साफ करायला सुरुवात झाल्याने अंबेजोगाई शहरातील जनता आमदार नमिताताई मुंदडासह ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, संजय गंभीरे, CO Priyanka Tonge madam, स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांना धन्यवाद देत आहेत.